नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 13 जानेवारी 2019 चालू घडामोडीवर आपण महत्त्वाचे 10 प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 50% आरक्षणाची मर्यादा निश्चित केली? मित्रांनो, जेव्हा मंडल आयोग लागू झालं त्यावेळेस इंदिरा साहनी यांनी याचिका दाखल केली होती आणि त्यावेळेस निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं की तुम्ही आरक्षण द्या, परंतु ती आरक्षणाची मर्यादा 50%पेक्षा जास्त गेली नाही पाहिजे. तमिळनाडूमध्ये सध्या 69% आणि तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा अजून पेंडिंग आहे. इंदिरा साहनी यांनी आत्ताच एक वक्तव्य केलं आहे की आर्थिक दुर्बल घटकांना जे आरक्षण तुम्ही दिलेले ते आपल्या राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेला धक्का लावणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की कलम 14, कलम 15 याचं ते इथं उल्लंघन होत आहे आणि त्याचप्रमाणे OBC, SC, ST यांना तुम्ही त्याच्यातून वगळण्यात आलेले आहे असं त्यांचं मत होतं एका खाजगी वर्तमानपत्राला देताना. त्यामुळे हे प्रश्न मला अत्यंत महत्त्वाचा वाटल्यामुळं मी ते घेतलेले, कारण आता सध्या आरक्षणावर बऱ्यापैकी करंट इव्हेंट्स घडत आहेत. कितव्या घटना दुरुस्ती विधेयक 2019ला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाल्याने ते विधेयक मंजूर झालेले. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला 10% जे काही आरक्षण देणे शक्य होईल. मित्रांनो, ते 103वी घटना दुरुस्तीला राष्ट्रपतींनी स्वाक्षरी करून ती अंमलबजावणी केली. आता इथं कन्फ्युजन होईल, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये 124वी घटना दुरुस्ती मंजूर झाली, परंतु ती लोकसभा आणि राज्यसभामधील क्रमागत 124वी होती, परंतु राष्ट्रपतीपर्यंत गेल्यानंतर ती मंजूर होणारी क्रमाने 103वी घटना दुरुस्ती आहे. आणि हे जे काही असतील 104, 105 ह्या घटना दुरुस्त्या पेंडिंग आहेत, त्या कारणास्तव ह्या राष्ट्रपतीपर्यंत जाऊन सही होणारी 103वी घटना दुरुस्ती आहे, परंतु लोकसभा आणि राज्यसभामध्ये मंजूर होणारी ही 124वी घटना दुरुस्ती आहे. त्यामुळे राष्ट्रपतींनी जे काही सही केलेले आहे ती 103व्या घटना दुरुस्तीवर केलेली आहे आणि लोकसभा राज्यसभामध्ये जी घटना दुरुस्ती मांडली गेली होती ती 124वी घटना दुरुस्ती होती, हे लक्षात असू द्या. राज्यघटनेतील कलम 14 कशा संदर्भात आहे? तर मित्रांनो, कलम 14 हे कायद्यासमोर सर्व समान आहेत. इंदिरा साहनी यांच्या मते जर तुम्ही SC, ST, OBC यांना आरक्षणातून वगळले, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना जे काही 10% आरक्षण दिलेले आहे, मग ते कलम 14चं उल्लंघन होतं असं इंदिरा साहनी यांनी म्हटलेलं आहे आणि हे मूलभूत संरचना आहे राज्यघटनेची असं त्यांचं मत आहे. जात, धर्म, लिंग याबाबत दुजाभावास प्रतिबंध हे राज्यघटनेतील कितव्या कलमात उल्लेख केलेला आहे? तर मित्रांनो, ते आहे कलम 15. इंदिरा साहनी यांच्या मते तुम्ही धर्माच्या आधारावर आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आरक्षण देताना 10% तुम्ही धर्माच्या आधारावर म्हणजे जात किंवा धर्माच्या आधारावर तुम्ही भेदभाव करता असं त्यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे ते एक प्रकारे न्यायालयात न टिकणार आहे असं इंदिरा साहनीचं मत आहे.
कोणत्या अभिनेत्रीला ज्येष्ठ दिग्दर्शक बिमल रॉय यांच्या स्मृतिदिनानिमित्त जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला? मित्रांनो, अभिनेत्री आशा पारेख यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि अभिनेत्री सुलोचना दिदी यांच्याकडून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रॉजर फेडरर हा टेनिसपटू कोणत्या देशाचा आहे? मित्रांनो, रॉजर फेडरर हा स्वित्झर्लंड या देशाकडून खेळणारा आहे. आता ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा उद्यापासून सुरू होत आहे, त्यामुळे जगजेते जे नेहमी चार आहेत नेहमी चर्चेत असतात, त्यामध्ये रॉजर फेडरर, अँडी मरे, त्यानंतर नोवाक जोकोविच, सेरेना विल्यम्स या प्रकारचे खेळाडू सतत चर्चेत असतात. त्यामुळे रॉजर फेडरर हा कोणत्या देशाचा आहे तुम्ही लक्षात असणं गरजेचं आहे. या ऑस्ट्रेलियन स्पर्धा झाल्यानंतर अँडी मरे हा ब्रिटनचा खेळाडू निवृत्त होणार आहे. BCCIचे प्रशासकीय प्रमुख कोण आहेत? तर मित्रांनो, विनोद राय हे BCCIचे प्रशासकीय प्रमुख आहेत. विनोद राय हे अगोदर कॅगचे प्रमुख होते आणि त्यांनी कोळसा घोटाळा वगैरे आणि त्यानंतर 2G spectrum घोटाळा हा उघडकीस आणलेला होता. त्यामध्ये म्हटलं होतं की शासनाचा, सरकारचा मोठ्या प्रमाणात महसूल इल्लीगल प्रकारे परवानग्या देऊन बुडाला, अशा प्रकारे त्यावेळेस विनोद राय यांनी ते भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. प्रज्ञेश गुणेश्वरन हा टेनिसपटू जागतिक क्रमवारीत कितव्या क्रमांकावर आहे? मित्रांनो, तो 112व्या क्रमांकावर आहे. तुम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये भारतातर्फे हा एकमेव खेळाडू आहे की ते एंट्री म्हणजे भाग घेणार आहे. या अगोदर सोमदेव देववर्मन आणि युकी भांबरी यांनी सहभाग घेतला होता. सोमदेव देववर्मन सध्या रिटायर झाले आहेत आणि युकी भांबरी हा 2018मध्ये चारही ग्रँड स्लॅम खेळला होता. प्रश्न 9वा, कॉफी विथ करण या कार्यक्रमात महिला संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे कोणत्या दोन खेळाडूला निलंबित केले आहे? मित्रांनो, ते आहेत हार्दिक पांड्या आणि लोकेश राहुल यांनी वादग्रस्त विधान केल्यामुळे त्यांना बरखास्त केलेलं आहे, त्यांना निलंबित केलेलं आहे. प्रशासकीय समितीचे प्रमुख BCCIच्या विनोद रॉय हे याची चौकशी करेपर्यंत चौकशी समिती नेमली आहे आणि ह्यांची चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांना क्रिकेट खेळण्यापासून मज्जाव केलेला आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, अमेरिका काँग्रेसमधील पहिला हिंदू आणि डेमोक्रेटिक पक्षाकडून 4 वेळा निवडून आलेल्या डॅश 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 या 2020मधील अमेरिकेच्या अध्यक्षपदासाठीची निवडणूक लढविणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. तर ते आहेत मित्रांनो तुलसी गॅबार्ड. मित्रांनो, त्यांचा जन्म हा सामोआ येथे झालेला आहे, अमेरिकेतले एक प्रांत आहे आणि त्यांनी हिंदू धर्म स्वीकारलेला आहे. त्यानंतर गॅबार्ड या जर अध्यक्षपदासाठी निवडून आल्या तर त्या सर्वात तरुण पहिल्या महिला, त्यानंतर पहिल्या हिंदू महिला, पहिल्या बिगर ख्रिश्चन अध्यक्ष ठरतील आणि त्या हवाई या प्रांतातून सलग 4 वेळा अमेरिकेच्या प्रतिनिधीगृहाचं नेतृत्व करतात आणि त्यांचं निवडून येणं हे जरासं अवघड आहे असं म्हटलं जातं, कारण अमेरिकेमध्ये केवळ 1% लोकसंख्या ही हिंदू आहे. परंतु राजकारणात काही होऊ शकतं हे तुम्हाला माहीत आहे. परंतु एक आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की एक अमेरिकेमध्ये हिंदू नेतृत्व करणारी महिला आज अध्यक्षपदासाठी इलेक्शन लढत आहे. ट्रम्प या प्रशासनाचा विरोध करण्यासाठी मैदानात आतापर्यंत 2 महिला उतरलेल्या आहेत. एक या अगोदर तर सिनेटर एलिझाबेथ वॉरन, याच्यानंतर तुलसी गब्बार्ड या ट्रम्पच्या विरोधात दंड थोपटले आहेत या महिलांनी. आणि तुलसी गब्बार्ड या 2020मध्ये जे काही इलेक्शन होणार आहे त्यासाठी ते अध्यक्षपदासाठी उमेदवार ठरतील का न ठरतील हे निश्चित लवकरच होईल. आणि आजचा विचार करा कमेंट करामधील तुमच्यासाठी प्रश्न आहे, सध्याच्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? हे का प्रश्न घेतला तर त्यांनी हार्दिक पांड्या आणि लोकेश राहुल यांना नोटीस पाठवली होती. त्यानंतर संरक्षण मंत्री यांच्यावर राहुल गांधी यांनी टीका केली होती, परंतु ते महिलांना डॉमिनेट करण्यासाठी केल्यासंदर्भात महिला आयोगाने त्यांना नोटीस पाठवली होती. त्यामुळे राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्या महिला आयोगाविषयी मी थोडक्यात सांगतो. ही एक वैधानिक संस्था आहे आणि राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 अंतर्गत 1992ला ती स्थापना झालेली आहे. रचना काय असते, त्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि 5 सदस्य असतात. त्या 5 सदस्यामध्ये एक SCचे कॅन्डिडेट असणं गरजेचं आहे आणि एक ST असणं गरजेचं आहे, म्हणजे अनुसूचित जातीचे असणे गरजेचं आहे एक कॅन्डिडेट आणि एक अनुसूचित जमातीचं असणं गरजेचं आहे. त्याचा कालावधी जो असतो, अध्यक्ष आणि सदस्य हे 3 वर्षाच्या मुदतीसाठी तिथे नियमून दिलेले असते. त्यानंतर त्यांची नेमणूक जी असते ते केंद्र सरकार करत असते आणि ह्याचं मुख्यालय आहे ते नवी दिल्लीला आहे. आणि जम्मू आणि काश्मीर वगळून सर्वत्र यांचं जे काही अधिकार लागू आहेत. या ज्या काही सध्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या अगोदरच्या अध्यक्षा होत्या ललिता कुमारमंगलम. मित्रांनो, ह्या महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. कालचा जो प्रश्न होता नीती आयोगाचं इंग्रजीतील पूर्ण नाव काय, तर मित्रांनो National Institution for Transforming India अशा प्रकारे नीती आयोगाचं लॉंग फॉर्म आहे आणि त्याचे CEO आहेत अमिताभ कांत. कारण हा प्रश्न घेतला होता की त्यांनी एक पुस्तक लॉन्च केलं होतं, हे काय, नई दिशा नए निर्माण आणि नया भारत, हे अटल नाविन्यता अभियानाद्वारे अटल रिकरिंग लॅब पुस्तकाचे प्रकाशन अमिताभ कांत यांनी केलं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe my YouTube channel and support and share. Thanks for watching this video.